अक्कलकोट तालुक्यातील आंदेवाडी बुद्रुक येथे हृदयद्रावक घटना घडली आहे. इयत्ता सहावीत शिक्षण घेत असलेल्या चिमुकल्याचा ओढ्यात पडून मृत्यू झाला आहे. प्रशांत गेनसिद्ध चाबुकस्वार, वय 12, राहणार आंदेवाडी बुद्रुक, तालुका अक्कलकोट असे मृत झालेल्या मुलाचे नाव आहे. आश्रमशाळेत शिकणारा प्रशांत चाबुकस्वार हा बुधवारी दुपारी आंदेवाडी बुद्रुक ते आंदेवाडी येथे मामाला जेवणाचा डबा देऊन गावाकडे परत येत होता. यावेळी दोन्ही गावांच्या मधोमध असलेला हेब्बळ ओढा ओलांडून येत असताना अचानक मुलाचा पाय घसरून तो पडला आणि ओढ्यात वाहून गेला. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अक्कलकोट तालुक्यातील अनेक गावात आजही अनेक ओढे तुडुंब भरून वाहत आहेत. प्रशांत चाबुकस्वार या शाळकरी मुलाचा हेबळ ओढ्यात पडून मृत्यू झाला आहे. अक्कलकोट तालुक्यात शिरवळ, आंदेवाडी पूरग्रस्त भागात मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. या तुडुंब भरलेल्या ओढ्यावरून येताना ही दुर्दैवी घटना घडली. मामाचा जेवणाचा डबा देऊन परत येताना प्रशांत चाबुकस्वार हा शाळकरी विद्यार्थी पाय घसरून ओढ्यात पडला. पाण्याचा प्रवाह मोठा असल्याने शाळकरी विद्यार्थी वाहून गेला.